गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा simply sahil व्लॉग चॅनलवरती. तर आत्ताशी उठलो आहे आणि ब्रश वगैरे करून झालं, आत्ता आंघोळ करतो फटाफट आणि तुमच्याशी भेटतो डायरेक्ट. तर आता मस्त प्रकारे माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आत्ता बाहेर पाऊस पडतोय, नॉर्मल नॉर्मलच पडतोय, बघू शकता, नॉर्मल नॉर्मल पाऊस पडतोय बाहेर. तर मस्तपैकी नाश्त्याला भजी आहेत, तुम्ही बघू शकता. आता पप्पाने भजी आणून दिलेले आहेत, भजी गरमागरमा भजी.
बटाटा भजी.
आणि इकडे काय बटाटा भजी,
हम्म, एक नंबर,
एक नंबर. हम्म,
एक नंबर.
बटाटा भजी ट्राय करू आता. भारी आहे बाय. गावाकडचं सगळीच गावाकडचं सगळंच भारी असतं. देशी खाओ, देशी लाईफ जिओ. मस्तपैकी बटाटा भजी आणि कांदा भजी खाऊन झाली, आता चहा पिऊया. तर मित्रांनो, मी आता रील स्क्रोल करत होतो, तर मला एक गोष्ट चांगली शिकायला मिळाली आणि ती गोष्ट ऐकून मला म्हणजे खूपच काय बोलू शब्द येत नाही. तुम्ही ते रील पहिले बघा, मग आपण बोलूया.
तर ज्या दिवशी आपण हिंदी तर ज्या दिवशी आपण हिंदीमध्ये सिनेमा करू किंवा प्रादेशिक भाषेत करू, त्या दिवशी लोक म्हणणार, यार हे मराठी लोक कुछ अलग है, कुछ अलग है. म्हणजे आपणच फिल्म इंडस्ट्री सुरू केली. दादासाहेब फाळके, दादासाहेब फाळकेंनी सिनेमा दिला या देशाला एका मराठी माणसानी. त्यामुळं आपण दादागिरीच करायची, आपण दादागिरीत कमी नाही पडायची. आपली दादागिरी जगाने पाहिली पाहिजे, सहन पण केली पाहिजे, कारण सिनेमा या देशाला आपण मराठी माणसांनी शिकवला. तर ज्या दिवशी आपण
तुम्हाला ह्यातून काय शीख मिळाली ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी तर आता खूप हादरून गेलेलो आहे आणि आता आपला सिस्टम हँग झालेला आहे. आता तुम्ही बघा पुढे काय होतं आहे काय नाही. थोडे दिवसच थांबा फक्त.
आता आम्ही निघालोय रानात, कारण सरी सोडतात काय
हा, सरी सोडतात. ते रोटर लावलाय तो बघायला चाललो.
रोटर लावलं ते बघायला चाललं. बघायला चाललं म्हणजे आम्ही शेतकरीच पोर आहेत, नाही तर बनचा मुंबईत ते येत आहे जात आहे काय माहिती नाही.
उधर तो पोटा पानी के लिए रह रहे.
उधर से पोट पानी के लिए रह रहे, फिर बाद में जरा पैसा बिसा आएगा तो फिर सातारी आना है.
तो इधर ही आना है वापस.
मित्रांनो, आपण आपल्या रानापाशी पोचलेलो आहे आणि इथं सरी सोडण्याचं काम चालू आहे. हे जे ट्रॅक्टर चालवतात ते आपले चुलत काकाच आहेत. इथे पप्पा बांधावरचं तण काढत आहे, तुम्ही बघू शकता. ह्याला बांध बोलतात कडपर्यंत. आणि इथे पण हा जो शेवटपर्यंत दिसतोय ट्रॅक्टर तिथपर्यंत केला तिथपर्यंत आपला हा बांध आहे आणि हा रोड आहे. आपण इथे आता सोयाबीनचं पीक लावणार आहे, त्यामुळे सरी सोडतात. तर चला आता आपण पप्पाला मदत करूया इथल्या बांधा बांधावरचे तण काय जरा आहे ते तोडायला. तोडायला नाही, काढायला.
काढायला असं काय
जे मोठे मोठे तण आहेत तेच फक्त काढायचे आहेत, जसं की हे सगळं झालं. चला आता ट्रॅक्टर काढलेला आहे, आता तुम्हाला नानाशी भेटवतो.
आमचे काका
आमचे काका, आम्ही नाना बोलतो त्यांना. तर काकाने सरी सोडलेली आहे, काकाला आम्ही नाना बोलतो. नाना सरी का सोडली आहे?
ऊस लावायला, सोयाबीन लावायचं,
ऊस लावायला. सोयाबीन आम्ही म्हणलं आणि तुम्ही ऊस म्हणा
ऊस लावायचा, त्याच्यावरती सोयाबीन
गुंड्यावर, तसं करायचं.
नाही. आता सोयाबीन करायचं. सोयाबीन दोन महिन्यात पाला चढला की ऊस लावून घ्यायचं.
हां हां, चला आता आपण नानाच्या ट्रॅक्टरमध्ये बसून जाऊया, कारण इथे खूप चिखल आहे त्यामुळे.
हॅलो, जायचं तुम्ही, येतो आम्ही खाली आता.
चला
कशाला तर इथं जावा, तुमची कामं करा.
इथं उभा राहतो.
हा हा हा
होईल.
हे लबड उडायचं.
चला चला
अगोदर म्हणला पंधरा मिनिट झालो म्हणला.
चला, आरिवस घ्या.
तुम्ही आमची लोक काळजी करा, तुमचीच काळजी करा तुम्ही. आम्ही लय गंभीर आहे. आमच्या गावाची अवस्था मला
आलो आणि नानाच्या घरी बसलेलो आहे आणि नानाचे मोठे चिरंजीव सिद्धेश शेठ. शेठजी मग काय बोलणार?
काय ना बघ, निवांत.
निवांत आहे.
सिद्धेश भाई म्हणजे
कॉलेज आहे की नाही?
अरे रिझल्ट लागायचे अजून.
रिझल्ट लागायचा आहे.
रिझल्टला लेट आहे माझं.
तर तुम्ही बघू शकता समोरून मोठा यूट्यूबर येतोय,
दीड लाख सबस्क्रायबरवाला you दीड लाख सबस्क्रायबरवाला यूट्यूब आलेला आहे.
एकदम दीड लाख subscribers आहेत भाई याचे. भाई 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 मोठे यूट्यूबर आलेले आहेत आता. आयो दीड लाखच्या दीड लाख सबस्क्रायबरबद्दल
नाही.
च्या शुभेच्छा, हार्दिक शुभ <laughs> कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद. अरे धन्यवाद बोलतोय, कॉंग्रॅच्युलेशन. मग पार्टी बिटी आहे की नाही दीड लाख सबस्क्रायबर?
आहे ना, आहे ना, देणार की आज.
कधी? आज?
आज आज संध्याकाळी.
मग कसं चाललंय?
काय मस्त मजेत.
निवांत.
आता तीच करत होतो वाटतं.
हम्म.
मित्राचं निवांत असतं काय
निवांत.
तुम्ही बघू शकता हातावर टॅटू पण आलेला आहे नवीन,
ना? नवीन टॅटू
वहिनींच्या नावाचा टॅटू आलेला आहे.
थोड्या दिवसात अजून, थोड्या दिवसात अजून काय
<laughs>
अजून वाढते
वाढतील सबस्क्रायबर्स वाढतील.
वाढते, चालू आहे, करत राहायचं
प्रयत्न करत राहायचं, थांबायचं नाही.
करत राहायचं, थांबायचं नाही, स्टॉप नाही घ्यायचा.
तेच तर. तर मित्रांनो आता आपण घरी पोचलेलो आहे आणि इथं मम्मी पप्पा जेवायला बसलेले आहेत, तुम्ही बघू शकता. काय केलेलं आहे भाजी?
मटन देखो हड्डी.
मटन, देसी हड्डी, सब देसी खाओ. चला तर आपण जेवून घेऊया आता. जेवल्यानंतर तुमच्याशी भेटतो मी. तर मित्रांनो आता जेवण झालं आणि आता आम्ही निघालो आहेत अनिकेत दादाच्या घरी जरा बसायला तिकडे.
मस्तपैकी जेवलो, मस्तपैकी पोट भरलं. आता मस्तपैकी बसायचं बिसायचं. आता आपण पोचलेलो होतो अनिकेत दादाच्या घरी, बघू शकता. जेवला का?
झालं जेवण झालं.
जेवण झालं. अनिकेत दादा नवीन घरात बसलेलो आहे आणि जुन्या घरात काम चालू आहे पी ओ पीचं. आणि काय बाकी काम, काय काय बाकी?
पन्नास पर्सेंटेज झाले.
पन्नास टक्के झाले, अजून पन्नास टक्के बाकी आहे.
पी ओ पीचं काम झालं.
आत्ता विचार चालला आहे आमचा इकडून बैलगाडी शर्यत बघायला जायचं. बघूया, डिसाईड झाला की जाऊ, नाहीतर कॅन्सल. गाडी शर्यतीला जाण्याचं कॅन्सल झालं आणि आत्ता कॅरम खेळायला बसलो, तुम्ही बघू शकता. चला फटाफट लो.
मार कसं चल.
तर आता आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत सिद्धेश भाऊ आणि
सिद्धेश भाऊ लाड.
खेळ की.
माझी आई आणि अनिकेत दादाची टीम आहे आणि दादाची आणि सिद्धेश भाऊची टीम आहे.
सिद्धेश भाऊ नाही, सिद्धेश भाऊ लाड, मुंबई टीमचे कॅप्टन.
सिद्धेश भाऊ लाड. अरे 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 अरे
काय काम होतं तुला सिद्धेश?
होस्टिंग करतोय.
काम चाललेलं म्हणून म्हणलं.
काय काम नव्हतं, घरी झोपलेला, कटाळा आलता, उठून यायचं म्हणून नाटकं सांगतोय.
काय काम नाटकी सांगतोय. फावल चल दहा रुपये घे.
सिद्धेश मोबाईलची पार्टी देणार आहे.
मोबाईलचे का
तू म्हणला छत्तीस हजाराचा फोन आहे, साठ हजाराचा फोन आहे.
अरे दुसरा हा ऑफरमध्ये बसला.
ऑफरमध्ये बसला त्याला. ए असं नाही आहे,
ऑफरमध्ये किती बसला? बेचाळीस.
माहिती हा.
बेचाळीस बसला ना ऑफरमध्ये.
हो, दोनशे छप्पन जी बी.
नातखोळा केला त्यांनी. आता पार्टी आज रात्री आपल्याला. मी जायचं कॅन्सल केलं आज.
कुठं?
आज जाणार होतो.
अरे मोबाईल यायला दोन दिवस येत अजून.
त्याच्या पहिलं दे की मग.
दोन दिवसांनी मोबाईल, दोन दिवसांनी वापर की पार्टी द्या आज, बरोबर की नाही?
आज दे
हम्म.
त्याला.
आणि की दादा परत जायचा, तुझा फोन यायचा, तुला बरं वाटतंय का तसलं?
सिद्धेशनं पार्टी दिलेला लय झालं.
देत नाही रे.
आज स्त्रीला घेऊन गेलतो आम्ही कासला.
कुठे?
कासलं तू काय ना
सांगितलं का स्त्रीनं?
चालतंय फोन पप्पांना.
नाटकी करत
तुझं कसं आहे तुला?
काय म्हटलं पप्पा?
जा म्हणलं. अरे मी लय काम काम असतं रे मला.
कसं काय जा म्हटलं पप्पा?
कसं जा म्हणलं रे, कसं काय म्हणलं?
त्याला जाच म्हणतात रे, ह्याला पण जा म्हणतात.
तर मित्रांनो आत्ता कॅरम वगैरे खेळून झालं आणि आत्ता आलो आहे टॅरेसवरती. इथं आम्ही सगळे बसलेलो आणि तुम्ही बघू शकता क्लायमेट कसे झाले. आणि इथं विहीर आहे, डायरेक्ट घराच्या बाजूला जस्ट विहीरच आहे. डायरेक्ट इथून उडी मारायची झोप. पण ही विहीर चांगली नाही, घाण पाणी आहे. इथे आमच्या इथे आज सकाळी आपण रानात गेलेलो ना, तिथे एक विहीर आहे, पूर्ण अंडरग्राऊंड जसं आहे, ब्लू ब्लू पाणी डायरेक्ट भारी. तिथे आम्ही पोहायला जायचो लॉकडाऊनमध्ये. आता काय पोरच नसतात, पोरांना फोन बिन भेटल्या कोण येतच नाही, काय बोलायचं.
तर मित्रांनो, आता आपण घरी आलेलो आहे. पप्पा इथे झोपलेले, मम्मी काय करते बघू. मम्मी बाहेर भांडी धुतीये.
कसली बिली.
<laughs> कसं वाटलं बिलीस? मी विचार करचाल हा आता घरी आलेला आणि रेडी होऊन लगेच कुठे चाललाय. तर आता तर आता मी रेडी होऊन चाललेलो आहे, कारण अनिकेत दादाचं काय जरा काम आहे. तर तो बोलला चल माझ्यासोबत, तर मी पण फ्री होतो, तर म्हणलं चल येतो. तर चला जाऊया, कळेल तुम्हाला काय काम आहे काय नाही. मला पण एवढं नाही माहिती, आपल्याला तिथे जाऊनच कळेल काय काय काम आहे. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे. मी आता फोनमधून शूट करतोय, कारण कॅमेरा दादाला देऊन टाकला, कुठे वापस त्यामुळे, आणि स्टोरेज पण भरलेली.
हॅलो, गावात ये, हाय तुम्ही बांधा बांधा
आता निघालोय, तुम्ही बघू शकता
काय करा.
बुलेटने चाललोय.
जातो ते अरे गावात.
आठ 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 आम्ही आलेलो रेवतपूरला, काकाचे कपडे इस्त्री करायला द्यायला. इस्त्री मगाचीच दिली करायला, तो बोलला अर्ध्या तासात या. तोवर आम्ही पाणीपुरी खाल्ली, आता परत चाललोय घ्यायला. इकडे छोटंसं एक टपरी आहे, तिकडे दिली आहे, बघू शकता. घरी पोचलो आणि काकाला शाल वगैरे दिली. आता आम्ही निघालोय आबापुरीला. कुठल्या मंदिरात? भैरवबा मंदिरात. चला लवकर जाऊया, कारण तिथली आरती गावायला पाहिजे आपल्याला. आपल्यासोबत आहे अनिकेत दादा. चलो, तर आपल्यासोबत आता जॉईन झालेले आहे सनी भाऊ. मग सनी भाऊ काय नाही, गाडी चालवतोय, डोळ्यात चिलट जाते. त्याला बोललो गॉगल घेत नकोस, पण नाही. काय बोलायचं?
अरे मी दिसतच नाही, मी दिसतच नाही.
हा मी दिसतोय. मंदिरापाशी पोहोचलेलो आहे आणि तुम्हाला आतून आवाज येत असेल, आरती चालू आहे. फटाफट आरती अटेंड करू.
काय प्रदर्शन चालू आहे?
मस्तपैकी आरती वगैरे झाली आणि आता तुम्ही बघू शकता पाऊस पडतोय, पाऊस पडतोय त्यामुळे इकडे थांबलेलो आहे.
परत नंतर तुझी रिटायरमेंट, परत आमचं झाल्यानंतर गावात राहायला जरा बरं वाटलं पाहिजे. तिथे काय तरी
पाऊस बंद व्हायचं नाव घेतो की नाही आता?
घेणार की.
आणि इकडे तुम्ही गँग बघू शकता.
हे सगळे आपले लहानपणीचे मित्र नाही आहेत.
<laughs> आर- आरती काय पण बोल, भारी झाली हं?
आरती मस्त होते. आर पूजा.
आरती पण आपल्या इथं पण अशी केली पाहिजे. तर मित्रांनो आत्ताच आपल्याला अनिकेत दादा सोडला, चाललाय बघा तो. मस्त वगैरे आ- आरती आवडली मला ती. नेक्स्ट टाइम आलो ना तर मम्मीला घेऊन जाणार आहे त्या आरतीला. भारी, खूप खूप भारी आरती होती ती.
तर मित्रांनो, मला आरती खूपच आवडली. तुमच्या गावी पण होत असेल तर कमेंट सेक्शनमध्येच सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. टू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.